Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. माणगावमध्ये मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे CBSE शाळेचं उद्घाटन maharahshtra राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते पार पडलं. या शाळेच्या उद्घाटन प्रसंगी eknath shinde, Sunil Tatkare तसेच भरतशेठ गोगावले आणि महेंद्र दळवीसुद्धा एकाच मंचावर दिसून आले. गेल्या कित्येक महिन्यांपासून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये raigadच्या राजकारणात धुमस पेटलेली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते एकमेकांवर टीका करत raigadच्या राजकारणाला रंजक वळण देत आहेत. काही दिवसांपूर्वीच सुनील तटकरे यांनी खांद्यावर रुमाल टाकत भरतशेठ गोगावले यांना टोला भिरकावल्याची चर्चा झाली. त्यानंतर भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवस समारंभात त्यांच्या समर्थकांनी रुमाल उडवत सुनील तटकरेंचा विरोध केला. याच सोहळ्यात karjat खालापूरचे आमदार Mahendra Thorve यांनी सुनील तटकरे यांच्यावर जहरी टीका करत शिवसेना राष्ट्रवादी वाद पुन्हा एकदा टोकाला नेला. काही दिवसांपूर्वीच झालेल्या मोठ्या राजकीय युद्धानंतर हे नेते पुन्हा एकदा एकाच मंचावर दिसून आले. raigadaवरील शिवराज्याभिषेक सोहळ्याला उपस्थिती लावून eknath shinde यांनी माणगावमध्ये हजेरी लावली, तर आमदार Mahendra Thorve यांनी सुनील तटकरेंचा जाहीर निषेध करत काही कामांमुळे या उद्घाटन सोहळ्याकडे पाठ फिरवली. सुनील तटकरे यांनी eknath shinde यांच्या कामांचं तोंड भरून कौतुक केलं आणि बराच काळ सुनील तटकरे आणि eknath shinde यांच्यात चर्चासुद्धा झाली. यावरून स्थानिक पातळीवर नेत्यांमध्ये शिवसेना राष्ट्रवादी हा वाद असला तरी वरिष्ठांमध्ये सारं काही अलबेल असल्याचं चित्र दिसून आलं. थोडा काळ का होईना राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचं राजकीय पॅचअप या कार्यक्रमाच्या निमित्तानं बघायला मिळालं. येत्या काळात वरिष्ठांच्या आदेशानं raigadच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल अशी शक्यता सुद्धा या चर्चेमागे दिसून येते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.